न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या विशेष प्रयत्नातून काही दिवसांपूर्वी 5 ST बस अकोले आगाराला मिळाल्या होत्या. त्यानंतर आज पुन्हा 5 नवीन अद्ययावत आधुनिक ST बस मिळाल्या. त्याचे लोकार्पण आज आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अगस्ती कारखान्याचे संचालक परबत नायकवडी, बाळासाहेब नायकवडी, बाजार समितीचे सभापती भानुदास तिकडे, सुधीर शेळके, राष्ट्रवादी काँग्रेसचे किसान सभेचे राज्यप्रमुख वकील वसंतराव मनकर, पराग वाडगे, बबनराव देशमुख, आरिफ शेख, नीता आवारी आदी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठीसाठी श्रीनिवास रेणुकदास.
बस स्टँड नवीन झाला, राजा शिवछत्रपती बस स्थानक अकोल्यामध्ये दिमाखदार उभं राहिलं आणि त्याची महाराष्ट्रात चर्चा झाली. पण बसस्थानक नुसतं चांगलं होऊन चालणार नाही, तर बसेस पण चांगल्या पाहिजे. आणि आदरणीय आमचे डेपो मॅनेजर दराडे साहेब यांची बऱ्याच दिवसाची मागणी होती आणि मग पहिल्या टप्प्यात 5 बसेस दिल्या, दुसऱ्या टप्प्यामध्ये आता 5 बसेस, 10 बसेस दिल्या आणि परतही बस देणार आहे. आता जवळजवळ ह्या 5 बस आल्यामुळं आणि आधीच्या 5 म्हणजे 10 बस आणि आधीच्या आमच्या काही बसेस चांगल्या आहेत, म्हणजे जवळजवळ आता ह्या सर्व बसेस वेल अँड गुड राहतील आणि प्रवाशांना एक आनंद घेता येईल. लालपरी हा तसा महाराष्ट्राचा अभिमान आहे, ग्रामीण भागाचा अभिमान आहे आणि त्यामुळं आज आनंद होतोय की ह्या परत 5 बसेस येत आहेत, अजूनही परत बसेस येणार आहेत. आणि काही ज्या फोपसंडी किंवा यासारख्या गावांमध्ये आता आम्ही बसेस पाठवतो, पण तिथं मिनी बसेसची व्यवस्था करता येते का असं पण आम्ही विचार करतोय. आणि सगळीकडं जिथं रस्ते चांगले झाले तिथं आमच्याकडनं सगळीकडे बसेस चालू आहेत. आणि ज्या ज्या सूचना आत्तापर्यंत मी आदरणीय डेपो मॅनेजर साहेबांना केल्या त्याचं त्यांनी तंतोतंत पालन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना अडचण आली नाही पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांना, आमच्या लाडक्या बहिणींना अडचण नाही आली पाहिजे, याची सगळी दखल घ्यावी. आणि आमची राजूरची जी मुक्कामी गाडी आहे ती पण चालू करावी ह्या निमित्ताने. धन्यवाद.
त्यानंतर काही बस आता मोठ्या प्रमाणावर येत आहेत, बसेसची सुविधा होती, परंतु काही गावांमध्ये ज्या काही बसेस बंद झालेल्या होत्या त्या मात्र बसेस सुरू करण्याची मागणी नागरिक करतात, काय सांगाल?
100% त्या प्रत्येक गावातल्या बसेस आम्ही सुरू करणार आहे. परंतु पहिला काळ कसा होता बघा की गावात फक्त ST सोडून साधन नव्हतं, म्हणजे मोटरसायकल, सायकलच गावात नव्हती तर मोटरसायकलचा विषय होता.
त्यामुळं सगळे प्रवासी हे बसनं येणं जाणं करायचे. आत्ता मात्र घराघरात बऱ्याच ठिकाणी मोटारसायकल आहे, काही ठिकाणी फोर व्हीलर आहे, त्यांचं कमी प्रमाण आहे. पण मी आणि गावात जीपचा जो व्यवसाय करणारे तर ती पण व्यवस्था झालेली आहे. तर माझी विनंती राहील लोकांना की कृपा करून आपली लालपरी म्हणजे बसनं प्रवास करा. आपल्या गावात बस आली तर कमीत कमी त्याचा निदान प्रवासातून काहीतरी आपला हातभार त्या डेपोला लागला पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण करा, म्हणजे आपल्या सगळ्या बसेस चालू होतील. बऱ्याच वेळा काय होती, बस आम्ही चालू करतो आणि त्याच्यात प्रवासीच येत नाही. एकही प्रवासी 8-8 दिवस प्रवास करत नाही. मग अशा वेळेला त्याचा रिपोर्ट नाही भेटला तर ती बस बंद करावी लागते. त्यामुळे रिपोर्ट झाला पाहिजे, त्यामुळे प्रवास करा. म्हणजे बळच प्रवास करा असं मी म्हणत नाही, पण गरजेनं जेव्हा यायचे तालुक्याच्या गावाला पाहुण्यांना रावण्यांना भेटायला तर बस स्टँड नवीन झाला.